नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यासोबत मोतेसिंग टेकचंद भोकन आहेत. ते तरोडा येथील रहिवासी असून त्यांची येथे 5 एकर शेती आहे. आज या व्हिडिओमध्ये त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या नियोजनात हे कसं आलं की शेवग्यामध्ये कपाशीचा आंतरपीक. मोतूभाऊ, स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये.
नमस्कार सर.
याची आयडिया आपल्याला कशी आली की आपण शेवग्यासोबत कापूस घेऊ शकतो?
याची आयडिया मला माझ्या मित्रानं दिली होती.
बर,
माझे मित्र म्हणत होते, साहेब तुम्ही शेवगा लावून बघा, कारण त्याच्याकडे 150 एकर शेती आहे शेवगाची, त्याच्याकडे 500 एकर शेती आहे.
ओके,
त्यानं 500 एकर 150 एकरामध्ये शेवगा लावलेला आहे आणि त्याचं बाकीचे 350 एकरामध्ये त्याचं खाली पडलेलं आहे.
ओके,
तर त्याला वार्षिक उत्पन्न 150 एकरामध्ये कितीतरी करोडचं होते, हिसाब नाही आहे, लावलेलं नाही आहे. तिथं हजारो वर्कर, हजारो ट्रक, हजारो गाड्या रेग्युलर चालत आहे 12ही महिने.
12ही महिने.
त्याचं मला फोन आला जाने म्हणजे मे महिन्याच्या 20 तारखेला, म्हणे साहेब तुम्ही शेवगा लावू शकता का? म्हटलं साहेब तुमची जर कन्फर्म, तुमची जर आयडिया असेल तर आपण बिंदास लावू शकतो, काही अडचण नाही. म्हणजे लावणार कसं? म्हटलं साहेब तुमची लावायची पद्धत आणि माझी लावायची पद्धत वेगळी असणार, म्हणजे तुम्ही कसं लावणार?
बरोबर.
म्हटलं साहेब मी 5 बाय 10 वरती शेवगा लावणार आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपीक मी कपाशी घेणार किंवा त्याच्यामध्ये झेंडू घेणार किंवा एक्झाम्पल जे घ्यायचं. तर माझ्या मनामध्ये कपाशीच लावायचं डोक्यामध्ये आली, मी कपाशीच लावली त्याच्यामध्ये. आणि याची लागवड 12 जून 2024ला लागवड केलेली आहे.
2024. दोन्हीची लागवड, कपाशीची पण आणि शेवग्याची पण, ही एकाच दिवशी झाली की अलग अलग आहे?
एकच दिवशी केलेली आहे, एकच दिवशी, एकच तारखेला, 12 तारखेला.
म्हणजे दोन शेवग्याचे जे झाड आहेत, ज्या शेवग्याच्या ज्या या दोन ओळी आहेत, याचं अंतर किती आहे?
बरं, याचं 10 फूट,
10 फूट. म्हणजे हे शेवग्याचं झाड ते तो शेवग्याचं झाड यातलं अंतर 10 फूट आहे.
10 फूट, 10 फूट,
आणि दोन झाडातील अंतर, दोन शेवग्याच्या झाडातील अंतर 4 फूट आहे.
4 फूट, 4 फूट, 4 बाय 10, 4 बाय 10.
दोन उडीतलं अंतर. कपाशीचं कसं अंतर ठेवलं आपण याच्यात?
कपाशीचं बी तसं, कपाशी 5 बाय 2, 2.
5 बाय 2. म्हणजे त्या कॉटनच्या झाडापासून हे जे झाड आहे या दोघातलं अंतर 5 फूट आहे का?
हो नाही, याचं असं, हे साईज 10 फुटाची आहे ना, म्हणजे 10 बाय 10 लावलेली आहे ना, हे 10 झालं का ते.
म्हणजे कॉटन बी 10 बाय 10 वर आहे आणि शेवगा पण 10 बाय 10 वर आहे.
हो, शेवगा पण 10 बाय 10 राईट राईट, बराबर
ठीक आहे. म्हणजे बघा 10 बाय 10 असं समजून घ्या तुम्ही की कपाशीची ज्या दोन उळी आहेत या दोघातलं जे डिस्टन्स आहे हे 10 फुटाचं आहे. इथे शेवग्याच्या ज्या दोन उळी आहेत या दोघांचं जे डिस्टन्स आहे हे पण 10 फुटाचं आहे. शेवगा आणि कपाशीमध्ये अंतर 5 फुटाचं आहे, बरोबर?
बराबर बराबर,
शेवगा आणि कपाशीमध्ये जे अंतर ठेवलेलं आहे ते 5 फुटाचं ठेवलं आहे.
5 फूट.
ओके. आणि दोन जे पराठीचे जे झाडं आहेत आपले, समजा आता इथे गॅप पडलेला आहे, तोडा पडलेला आहे ज्याला आपण म्हणतो या, परंतु अंदर प्लॉटमध्ये तसं नाही आहे. दोन कपाशीच्या झाडातलं अंतर काय ठेवलं आपण आणि याच्यामध्ये ठिबक दुसरी वापरली का?
2 नाही, तेच आहे, तेच लावलेले आहे. जी 2 बाय 5, 2 फूट,
अंतर किती आहे? लांबन अंतर किती आहे?
2 फूट.
2 बाय 5, हे 2 फुटाचं ड्रीप आहे ना हे, 2 बाय 5, कारण 2 फुटावरती ड्रीप आहे, पूर्ण लीन लाईन 2 फुटाची आपली.
दोन दोन जे पराठीचे जे झाडं आहेत यातलं जे डिस्टन्स आहे हे किती फूट जाऊ राहिलं सरासरी?
2 फूट, 2 फूट.
2 फूट. म्हणजे यात ठिबक अशी टाकलेली आहे आपण की 2 फुटावर ते पाणी त्याचे ड्रॉपर आहेत, बरोबर.
बराबर बराबर, राईट.
शेवग्यासाठी आपण कोणती ठिबक वापरली? त्याच्यातही तीच ठिबक वापरली का?
तीच ती शेवगा प्लस कपाशी एकच लावलेली.
दोघांची ठिबक एकच आहे.
Same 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 process.
ठीक आहे. लागवड आपण किती तारखेला केली? जून महिन्याच्या 15, जून महिन्याच्या 12 तारखेला लागवड केली.
जून 12 तारखेला. बराबर.
बरं, ठीक आहे. आता तण जे असते, तण व्यवस्थापन आपण यात कसं केलं आतापर्यंत?
याच्यामध्ये मी निंदन काढलेले पूर्ण 100%.
किती निंदन झाले याच्यात?
याच्यामध्ये जवळपास 3 निंदन झालेली आहे.
3 निंदन झालेले आहेत.
होय, निंदन प्लस वाई आणलेली आहे, कोळपा वगैरे आणलेला आहे त्याच्यामध्ये. ओके. आणि या झाडाची कटिंग दर महिन्याला मी कटिंग केलेली आहे. दर महिन्याला, हो, दर महिन्याला.
शेवग्याच्या झाडाची दर महिन्याला, म्हणजे जवळपास जूनमध्ये आपली लागवड आहे, मिड जूनमध्ये याची लागवड आहे.
दर एक महिन्याचं झाड होईपर्यंत याची कटिंग केलेली आहे. कटिंग केल्यामुळे याची साईज एवढी झालेली आहे. जर आपण कटिंग नाही केली असती तर याला एवढी अशी फळदळ आलेली असती, सिंगल झाडाला असता.
बर.
जसं असं हे म्हणजे याला कटिंग केल्यानंतर अशी फळदळ आली ना, त्याच्यामुळे त्या झाडाची साईज झालेली आहे. आणि याच्यामुळे उत्पन्न जास्त लागणार, कारण शेंग जास्त लागणार, फुलं जास्त लागणार, शेंग जास्त लागणार ना. कारण ही सिंगल झाडामध्ये आणि याचं फळदळमध्ये किती पण लय अंतर आहे ना, कारण याचं उत्पन्न पेटून वाढणार ना ऑलरेडी.
ठीक आहे.
आता आपल्या या झाडाला मिनिमम जर आपण कटिंग नाही केली असती तर या झाडाला फक्त 20 किलो माल लागला असता.
ठीक आहे.
आता हे कटिंग केल्यामुळे या झाडाला कमीत कमी 50 वर कमीत कमी 50 किलो मिनिमम याला माल लागेल, म्हणजे लागेल 100%, माझी गॅरंटी.
ठीक आहे. एकूण आपल्या शेवग्याचे किती प्लांट आहेत हे?
एकूण प्लांट शेवगाचे 1800 झाडं याच्यामध्ये कंप्लीट.
1800 झाडं शेवग्याचे आहेत. आणि कॉटनचे किती पॅकेट लागले याला?
कॉटन याच्यामध्ये एक पाकिट कॉटन लावलेलं आहे, एक
फक्त एक पॅकेट कॉटन आहे आणि 1800 झाड शेवग्याचे आहे.
शेवग्याचे आहे.
तर शेवग्याचं आपण इथे रोपं तयार करून लागवड केली की डायरेक्टच बियाणं लावलेलं आहे?
बी बी आपण बी बोलावलं होतं, बी पुण्यावरून बी बोलावलं होतं.
बी बोलवलं होतं.
बीची म्हणजे कपाशी कॉटनसोबत आपण लागवड केली त्याची.
बरं, कोणती व्हेरायटी आहे ही?
ही G9 आहे.
G9 नावाची शेवग्याची व्हेरायटी आहे ही. कसं पडते याचं बी, म्हणजे पॅकेट मिळते की खुल्लं बी मिळते?
याचं खुल्लं बी भेटते, पॅकिंग खुल्लं. जसं पन्नीमध्ये आपण पार्सल कशी येते, आपण कुठं ऑर्डर केली ना तशी पार्सल येते.
बरं, काय किलो पडलं होतं मग याचं बी आपल्याला?
हे आपल्याला पडलं 7,500 रुपये किलो.
किती लागलं आपल्याला यात बी समजा?
याच्यामध्ये 1 किलो बी लागलं आपल्याला.
1 किलो बी मध्ये 1800 झाडं आले.
ओके. आणि त्याच्यामध्ये काही झाड मूर्तक झाले ना, कारण काही निघाले नाही ना, त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे वाचून घेचून पूर्ण एवढे निघाले 1800 प्लस.
बरं, ठीक आहे. म्हणजे सध्या जेवढं आपण 1 किलो बियाणं लावलं होतं त्या लावलेल्या 1 किलो बियाण्यामधून सध्या जे जिवंत झाड आहेत हे 1800 आहेत, बरोबर?
1800 राईट मोजून, कारण एका तासामध्ये 40-50 झाडं आहे ना,
ठीक आहे. एका तासामध्ये 40-50 झाड आहे.
आणि हे तास आहे 25-26 तास आहे.
शेवग्याचे 26 तास आहे.
होय,
एकूण शेवग्याचे 26 तास बसलेले याच्यात, त्या 26 तासामध्ये 1800 शेवग्याचे झाड आहेत. आता बघा, हा जो कापूस आहे आता परिपक्वतेच्या अवस्थेत आहेत, म्हणजे ज्या कैऱ्या याच्या अंदर बोंड जे आहे ते पोसवण्याच्या स्थितीमध्ये आहेत. हा कापूस सध्या जो महिना आहे तो आपला हा ऑक्टोंबर सुरू आहे.
बरोबर. ऑक्टोबर महिना.
ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर सरासरी 2 महिन्यामध्ये हा प्लॉट कपाशीचा प्लॉट निघून जाईल.
बरोबर.
याच्यानंतर शेवग्याची तर सध्या सुरुवात होणार नाही आहे, शेवग्याला वेळ लागणार आहे.
नाही होणार.
मग शेवगा आपला कपाशी निघाल्यानंतर याच्यामध्ये दुसरं काही आपलं घ्यायचं नियोजन आहे की पुढचं काय प्लॅनिंग आहे?
याच्यामध्ये कोंबडी पालन करायचं आपल्याला.
कोंबडी पालन,
याला कंपाऊंड जाळी करायची आणि नंतर याच्यामध्ये कोंबडी पालन करायचं आहे.
ओके. तर कोंबड्या कोणत्या राहणार त्याच्यामध्ये?
गावरान कोंबडी असणार पूर्ण, 100% गावरान.
शुद्ध गावरान कोंबडी की हायब्रिड?
नाही, 100% गावरान पूर्ण
बरं, म्हणजे सध्या आपल्याकडे त्यांच्याकडे कोंबड्या आहे ऑलरेडी. त्या कोंबड्या सध्या याच्या फ्रीली म्हणजे मुक्त संचार करण्यासाठी सोडलेल्या नाही आहे. हे पीक निघाल्यानंतर, कपाशीचं पीक निघाल्यानंतर पुढचं त्यांचं नियोजन आहे की याच्यामध्ये जाळी राहील आणि त्या जाळीमध्ये या गावरान कोंबड्या राहतील.
कोंबड्या राहणार आहे.
सध्या किती कोंबड्या आहेत आपल्याकडे?
सध्या आहे 500 प्लस आहे.
500 प्लस कोंबड्या आहेत. गावरान गावरान कोंबड्या.
काही होते माझ्याकडे, काही विकले मी. पूर्ण गावरान 500 प्लस आहे आता.
मग कोंबडीचा मॉडेल कसा राहणार आहे? आपल्याला कोंबडी विकायची आहे की त्या कोंबडीपासून मिळणारे अंडे विकायचे आहेत?
नाही, आपण कोंबडी बी विकू, अंडे बी विकू, पिलं बी विकू, कोंबडा बी विकू. आपलं हे म्हणजे एका कोंबडी मागून आपल्याला 4 बेनिफिट भेटत आहे. कोंबडाही भेटत आहे, पिलंही भेटत आहे, अंडेही भेटत आहे आणि त्याला म्हणजे चिकन बी भेटत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे आपलं मेनली प्लॅनिंग शेवगा आणि कोंबडी हे एकत्र करायचं होतं, परंतु त्याच्यात आपण ॲडिशनल बेनिफिट म्हणून कापूस घेण्याचं धाडस केलं.
एकत्र एकत्र करायचं, एकत्र केलं नाही.
बघा, शेतीत प्रयोग करणं सोपं नसते. शेतीत प्रयोग करणं सोपं याच्यासाठी नसते की जर थोडीशी गडबड झाली तर पूर्णच्या पूर्ण सीझन तुमचा वाया जाते आणि एक सीझन शेतकऱ्याचा जर वाया गेलं तर त्याचं किती मोठं नुकसान होते हे एक शेतकरी समजू शकते. म्हणून हे एका प्रकारचा त्यांचा धाडसी प्रयोग आहे की ते कपाशी आपल्या शेवग्यासोबत त्यांनी ते कॉटन घेतलं आणि ते चांगल्या प्रकारे जमलेलं आहे असंही दिसत आहे. बिटवीन the video म्हणजे सध्या रेकॉर्डिंग सुरू आहे तर तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये दिसणार नाही, परंतु आफ्टर the recording झाल्यानंतर यात आत जाऊन मी याची व्हिडिओ शूट करून या व्हिडिओमध्ये मर्ज करणार आहे, जे तुम्ही बघू शकता. ठीक आहे मोतू भाऊ, कसं नियोजन केलं मग याचं? खताचं कसं नियोजन केलं? काय गावरान खत टाकलं होतं का, काही बेड तयार केलं होता का, की मार्किंग मारूनच त्याची लागवड केली?
नाही, आपण याला बेड काय मार्किंग जशी नळी लावतो ना आपण, कपाशी लावल्यानंतर जसं जे कपाशी लावली आपण 2 बाय 2वर, आपण काय केलं, 4 ड्रीप 4 बाय 2वर हे लावलेले ड्रीप सोडून, म्हणजे एक ड्रीप सोडायचं, तिसऱ्या ड्रीपवर लावायचं, एक सोडायचं, तिसऱ्यावर लावायचं, म्हणजे 2 2 4, 2 सोडायचे, तिसऱ्याला लावायचं, 4 बाय 4 ते आलं ते.
हम्म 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 हम्म
आणि कपाशी जी लावली आपण ही 2 बाय 2च लावलेली कन्फर्म. अडचण कोणती, ज्याला कपाशीला जे खत दिलं त्याला आपण हे खत दिलं, जी कपाशीला औषध फवारणी केली त्याला ही औषध फवारणी केली आपण.
हम्म हम्म. बरं, ठीक आहे. किती डोस झाले मग कॉटनचे आता? कॉटनला आतापर्यंत 3 डोस.
याला तीन डोस झालेले आहे.
आता आपण बाकीचं शेत सोडून देऊया आणि हा जो मॉडेल आहे कापूस प्लस शेवगा याबद्दलच बोलूया.
अच्छा, बराबर बराबर.
या प्लॉटला ज्याच्यामध्ये सध्या आपण उभे आहोत, तर याच्यामध्ये पहिला खताचा डोस कधी दिला आपण? लागवड केल्याच्या किती दिवसांनी दिला?
लागवड केल्याचा एक महिना, एक महिन्यानंतर.
म्हणजे जवळपास 30 दिवसांनी पहिला खताचा डोस दिला.
हो, पहिला बी 30ला, दुसरा बी 30ला, तिसरा बी 30ला, तिन्ही बी डोस एका महिन्याचे घेतलेले आपण.
30-30 दिवसाच्या अंतराने घेतले आपण तिन्ही बी डोस, बरोबर?
बराबर.
पहिली फवारणी झाल्यानंतर पहिला डोस पडला होता की पहिला डोस पडल्यानंतर फवारणी केली?
पहिले डोस पडल्यानंतर मग फवारणी झाली होती.
म्हणजे या प्लॉटला जवळपास या प्लॉटला जवळपास एका महिन्यानंतरच आपण फवारणी केली आहे सर, पहिली फवारणी.
डोस देऊन तिसऱ्या चौथ्या दिवशी फवारणी केली होती. Right right.
ठीक आहे. पहिल्या खताच्या डोसमध्ये आपण कोणतं खत टाकलं आणि किती बॅग टाकल्या याच्यात?
मी याला DAP plus Planto दिलं होतं.
DAP plus Planto.
Planto.
बरं, फक्त तेवढंच दिलं?
तेवढंच पहिला डोस.
पहिल्या डोसात किती बॅग दिल्या मग आपण?
याला दिले होते मी एक बॅग.
एक बॅग पूर्ण याला?
प्लॅन्टो एक आणि ते एक, दोन बॅग दिले होत्या.
बस.
बस.
म्हणजे एक बॅग तर कमी पडला असं ना टाकायला की नाही?
नाही नाही नाही, दोन बॅग झाले ना, बराबर आहे ना. एक क्विंटल गजल का झाड लहान असते ना, त्याच्यामुळे त्याला कमी द्यावं लागेल ना.
थोडं थोडं दिलं.
हां, मग नंतर मग वाढवलंय आपण.
बर, मग एका महिन्यानंतर दुसरा जो खताचा डोस आपण दिला, दुसरा खताचा डोस, त्यात किती बॅग दिल्या व कोणता कोणता डोस होता तो?
बरोबर. त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या डोसमध्ये याला 3 बॅग दिल्या आहे. हे 20-20-13 एक बॅग दिली आणि त्याच्यामध्ये युरिया मिक्स करून दिला आहे.
एक बॅग 20 20
युरिया दोन बॅग 20-20-13.
20 20 0 13.
बरोबर.
बरोबर. एक बॅग युरिया आणि त्याच्यामध्ये दोन बॅग 20 20 0 13, म्हणजे अशा तीन बॅग दिल्या याला दुसऱ्या डोसमध्ये. ठीक आहे. तिसऱ्या डोसमध्ये
तिसऱ्या डोसले पण असंच केलं आहे आपण.
किती बॅगा होत्या मग त्या?
3 बॅग होत्या.
म्हणजे पहिल्या डोसला एक बॅग DAPची, एक प्लांटोची, दुसऱ्या डोसला दोन बॅग 10 20 20 0 13च्या आणि एक युरियाची, आणि तिसऱ्या डोसला दोन बॅग 20 20 0 13च्या आणि एक बॅग युरियाची.
बरोबर. 13. बरोबर. 13 आणि एक युरिया
आतापर्यंत असं याला खत दिल्या गेलं.
दिलेला आहे.
बरं, या शेवग्याला तुम्ही माहिती घेतली असेल, किती खताचे डोस द्यावे लागतात किंवा कसं खताचं याचं नियोजन करावं लागते शेवग्याचं समजा?
शेवग्याला खतं द्यायची आवश्यकता नाही पडत. माझे मित्र म्हणत होते याला खत द्यायची आवश्यकता नाही पडत, पण मी तांत्रिक पद्धतीने केलं आहे, टेक्नॉलॉजी पद्धतीनं मी केलं आहे, त्याच्यामुळे आज माझ्या शेवग्याची ही पोझिशन आहे.
पडत. ठीक आहे.
बाकीच्या लोकांनी जी शेवगा लावलं त्याच्या शेवगा बी बघलं आहे आणि माझ्या शेवगामध्ये आणि त्याच्या शेवगामध्ये फरक आहे.
बर.
कारण त्याने जी कटिंग केलेली आहे बरोबर, मी स्वतः दर महिन्याला कटिंग केलेली आहे. आता याला कटिंग करायची आवश्यकता नाही, कारण आता फुलं लागली ना, आता कटिंग केली तर मग आता मायनसमध्ये जाणार ना.
बरं,
आणि दिवाळीनंतर या म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला याला शेंग लागणार कन्फर्म. आता फुलधारणा सुरू झालेली याला,
ठीक आहे. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरपासून आपल्याला
उत्पन्न भेटायला सुरुवात होईल.
बरं, लागवड केल्यानंतर पहिलं जे
6 महिन्याला याची सुरू होऊन जाते. लागवड केल्यानंतर 6 महिन्यामध्ये फुल तुमचं उत्पन्न तुम्हाला सुरू होणार 100%.
बरं, मग पहिलं उत्पादन मिळाल्यानंतर जे दुसरं उत्पादन राहते हे किती दिवसांनी येते याला?
ते दर मग 6 महिन्याला येते ना. आता लावलं का डायरेक्ट जूनमध्ये येणार ना परत, अजून पुरा दिवाळी झाली का परत जूनमध्ये येणार, परत दिवाळीला येणार, परत जूनमध्ये, असं रेग्युलर 10 वर्षाचा कालावधी असणार, कंटिन्यू रेग्युलर चालणार.
पुन्हा येणार. 10 वर्ष हे चालणार. ठीक आहे. मर वगैरे झाली का काही झाडांची याच्यात?
मर झालेली आहे याच्यामध्ये, मर झाल्यामुळे मी त्याच्यामध्ये तोडे लावलेले आहे. तर जवळपास याच्यामध्ये मर एक माझा अंदाज एक 50-100 झाडं मर झाली होती, नंतर निघाली नाही. परत मी माझे दुसरं बी होतं माझ्याकडे, ते परत लागवड केली मी, परत गेलं आहे, परत लागवड केली, त्याच्यामुळे पुढे वाचून आहे.
ओके, ठीक आहे.
आणि एका तासामध्ये 40 झाडं आहे, 25 तास येते कंप्लीट.
आणि कपाशी निघाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही दुसरं पीक घेणं नाही आहे, घेण्याच्या
काही नाही घेणार. याच्यामध्ये 100% गावरान कोंबड्या असणार आपल्या फ्री रेंजमध्ये.
फ्री रेंजमध्ये. आणि जे शेंगा निघणार,
शेणा विक्रीला करणार ना शेंग.
शेंगा जी आपण विक्री करणार, आणि मग कोंबड्यांना याचा कसं बेनिफिट, कोंबड्यांना या शेवग्याचा फायदा कसा होणार मग
कोंबड्याचाच फायदा आहे की याच्यामध्ये 100% कॅल्शियम प्रोटीनयुक्त आहे. कार्बन डायऑक्साईड जे कोंबडीला कच्चं माल जे अंडा तयार करायला लागते ना, याच्यातून 100% भेटते, 100%, 100%.
पानांमध्ये? ठीक आहे. शेवग्याच्या पानांमध्ये जी गुणवत्ता आहे त्या
कॅल्शियम असते, कॅल्शियम लोह, कॅल्शियम फॉस्फरस, कॅल्शियम असल्यामुळे त्याच्यामध्ये याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे आणि याचे पक्षी याचे जास्त बिमार पडायचा विषय नाही, काही नाही, काही नाही, एकदम निरोगी राहतो, कारण कॅल्शियमयुक्त आहे ना आणि बिना केमिकल आहे, मतलब केमिकलच्या याच्यामध्ये विषयच नाही ना, केमिकलचा विषयच नाही आहे ना.
ठीक आहे.
कारण जे जे याचे जे पा ज्याचा जा याचे जे पाला जो पडणार आहे खाली पडल्यानंतर त्याचं सेंद्रिय खत होणार, त्यापेक्षा सेंद्रिय खत केल्यापेक्षा डायरेक्ट कोंबडी सोडायची ना, डायरेक्ट प्रत्येक कोंबडी सोडल्यानं ते उत्पन्न घ्यायचं ना.
बरं, कोंबडी सोडल्यानंतर आपण याचा पाला तोडून कोंबड्यांना टाकणार आहोत की जे पाला पडते ऑटोमॅटिकली, समजा जे पाला गळते?
नाही गळणारा जो पाला गळते तो बी टाकणार, खाणार आणि आपण हे असं डांगा पण तोडून टाकणार ना.
बरं, याची कटिंग किती दिवसांनी करावी लागते? तोडणी झाल्यानंतर पुन्हा कटिंग करावी लागते काही गरज नाही?
याची कटिंग हो करायची, ज्याला म्हणजे उत्पन्न जर घ्यायचं असेल तर कटिंग करू शकता, नाही बी केली तर काही अडचण नाही, दरवर्षी येणार म्हणजे येणार.
ठीक आहे.
कारण ते तुमच्यावरती डिपेंड असते तुम्हाला कटिंग करायची की नाही करायची. आता माझा एक मला व्यवसाय कुक्कुटपालन करायचे, त्याच्यामुळे मी कटिंग करणं मला शक्य नाही, कारण माझ्याकडे पक्षी ऑलरेडी आहेच. पक्षी आल्यानंतर मग याची जर कटिंग केली तर माझे पक्षी उन्हामध्ये येणार ना, मग उन्हामध्ये आल्यानंतर प्रॉब्लेम मला येणार ना, मग त्याच्यामुळे कसं कटिंग करायचा विषयच नाही. आणि समजा जर कटिंगवाले आपण 1-2 झाड सोडायचे, कटिंग करायची, 2 सोडायचे, परत कटिंग करायची, ते आलं असं करायची ना, तरी एका महिन्यामध्ये आपण कटिंग करू शकतो. आता आपण 10 झाडं कटिंग केले का 15 दिवसानं परत 10 करायचे, तर याला पाला याला फरदड येणार,
ठीक आहे. शेवग्याच्या झाडाला मर राहत नाही असं म्हणतात, म्हणजे तो तुम्ही त्याला तोडा, त्याच्यावर पुन्हा पुन्हा नवी फरदड येत असते.
फरदड येणार 100%. आपण केलेली आहे ना, बघा नाही कटिंग केली आहे ना, एवढे फरदड येत नाही ना, बघा ना कोण म्हणजे प्रॅक्टिकल आहे. हे कपाशीच्या झाडाचे डांग मुडली, कपाशीला फरदड प्रत्येक असं जे वनस्पती लावतो आपण काही बी लावतो त्याला फरदड येणार म्हणजे येणार.
पाणी व्यवस्थापनबद्दल थोडं बोलूया आपण. जे पाणी आपण दिलं याला, साधारणतः सर्वसामान्यपणे जर बोलायचं झालं तर या शेवगा जर कोणाला लागवड करायची असेल तर त्याच्याकडे पाणी असणं आवश्यक आहे का, की कोरडवाहू जमिनीमध्ये बी शेवगा घेता येऊ शकते?
शेवगा कोरडवाहू जमिनी बी येऊ शकतो, पण पाणी जर असलं तर फार, कारण या झाडाला पाणी पहिले सुरुवातीला आता समजा याची लागवड जूनमध्ये शक्यतो करावं लागते, जून किंवा जानेवारी 2 महिने, कारण थंड मोसममध्ये
जून किंवा जानेवारी.
जून किंवा जानेवारी. आता समजा आपण जूनला लावलं आहे, आपला दिवाळीला येणार, आणि जर तुम्ही जानेवारीमध्ये लावलं तर तुम्ही डायरेक्ट जूनला येणार ना, जून जुलैला तुमचे पैसे होणार ना, म्हणजे 6 महिन्यामध्ये याचं उत्पन्न आहे. तुम्ही जूनमध्ये लावा का जानेवारीमध्ये लावा, कोणत्याही सीझनमध्ये लावलं तर येणार म्हणजे येणार.
तुम्ही ना
मायनस टेम्परेचर 50 डिग्री असो 40 असो, याचा काही विषय याचा साईड इफेक्ट काही पडतच नाही.
तुम्ही ना मार्केटचा सर्वे केला असेल?
मार्केटचा सर्वे पण केला आहे ना मी.
काय भाव राहते या शेंगांना जनरली?
तर मी याच्या मिनिमम 20 रुपयाच्या किलोच्या हिशोबाने मी लावलेले आहे. मिनिमम 20 रुपये.
कमीत कमी 20 रुपये किलोचा दर तरी मिळेल.
कमीत कमी. हा, मी धरलेला आहे कमीत.
आज आपण तरोडा येथे आहोत. मोतीसिंग टेकचंद भोकन यांचा प्लॉट आहे. त्यांनी शेवग्यामध्ये कपाशीचा आंतरपीक घेतलेला आहे. जवळपास 10 वर्षापर्यंत शेवग्याचा प्लॉट एकदा सेट केल्यानंतर राहते असं त्यांचं म्हणणं आहे आणि दर 6 महिन्यांनी त्याचं उत्पादन निघते असंही ते सांगत आहेत. आणि शेवग्याचं जे दर आहे, मिनिमम जर त्यांना 20 रुपये किलोही जर मिळाला तर त्याच्यातही त्यांनी केलेला खर्च आणि त्या खर्चातून म्हणजेच ते निघू शकते असंही त्यांचं म्हणणं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच.